राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरसकट पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासा देणारी देखील बातमी आली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. नमोचा सहावा हप्ता आणि PM किसान योजनेचा आगामी 19वा हप्ता लवकरच, शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता आणि PM किसान सन्मान निधी योजनेचा आगामी 19वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की एकूण 4000 रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि याचा लाभ घेण्याकरिता शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. eKYC केले तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4000 रुपयांची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हप्त्याच्या वितरणाची तारीख देखील आपण पाहणार आहोत, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कर्जमाफी संदर्भातील मोठी बातमी आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये विरोधकांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा उचलून धरलेला होता. याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीस म्हणाले, कर्जमाफीच्या संदर्भामध्ये आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जे सांगितले आहे ते पूर्ण करू, निश्चितपणे पूर्ण करू. आमच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही जे जे सांगितले आहे ते ते आम्ही पूर्ण करू. कर्जमाफी त्यामध्ये आहे, त्यानुसार आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असल्याचे उत्तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. मोठी बातमी, अतिवृष्टी भरपाई वाटपास सुरुवात, राज्यातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी पाहायला मिळत आहे. राज्यातील 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता नुकसान भरपाईची रक्कम ही वाटपास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी 13,600 रुपये, बागायत पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी 27,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीकरिता हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या या 22 जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. राज्याचे नवे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यासमोर आव्हानांचा डोंगर. आता जर पाहायला गेलं तर खाते वाटप झाले असून कृषी मंत्री पदाची माळ माणिकराव कोकाटे यांच्या गळ्यामध्ये पडली आहे. राज्याला नवे कृषी मंत्री मिळाले आहेत, मात्र नव्या कृषी मंत्र्यांना शेतकरी आणि शेतीचे विविध प्रश्नांना तोंड द्यावे लागणार आहे. कृषी मंत्रालय धनंजय मुंडे यांच्याऐवजी आता कोकाटे यांना देण्यात आले आहे.
मोठी बातमी, अतिवृष्टीचे 395 कोटी रुपये महाआयटी पोर्टलवर अपलोड, लवकरच होणार परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी परभणी जिल्हा पात्र पाहायला मिळत आहे. पुढील पात्र जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यामध्ये यंदा सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीपोटी 548 कोटी 59 लाख रुपयावर निधी मंजूर करण्यात आलेला होता. त्यापैकी 395 कोटी रुपये महाआयटी पोर्टलवर अपलोड करण्यात आले आहेत. त्यानुसार आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी परभणी, जिंतूर, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम आणि पूर्णा हे तालुके पात्र आहे. फडणवीसांकडे गृह ऊर्जा, अजित पवारांकडे अर्थ, एकनाथ शिंदे नगरविकास. सध्या पाहायला गेलं तर आता राज्य मंत्रिमंडळाचे खाते वाटप विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनानंतर अखेर शनिवारी रात्री जाहीर करण्यात आले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अपेक्षेप्रमाणे आपल्याकडे गृह आणि ऊर्जा खाते ठेवले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगरविकास तर अजित पवार यांच्याकडे अर्थ खात्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. कापसाला 10,000 रुपयांचा भाव द्या, आमदार अमोल पाटील यांची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेला तर कापसाला सध्या अत्यल्प भाव मिळत आहे. त्या भावामध्ये कापूस विकणे शेतकऱ्याला परवडत नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये नैराश्य निर्माण झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांच्या कापसाला 10,000 रुपये भाव द्यावा अशी मागणी आमदार अमोल पाटील यांनी केली आहे. मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता लवकरच, निकषामध्ये कोणताही बदल नाही, देवेंद्र फडणवीस यांची माहिती. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी मोठी बातमी आहे. आता लवकरच राज्यातील महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेच्या आगामी सहाव्या हप्त्याचे पैसे हे जमा होणार आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींना त्यांचा डिसेंबर महिन्याचा हप्ता अधिवेशन संपल्यावर देण्यात येईल अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. त्यानुसार आता अधिवेशन संपले असून आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सहाव्या हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचबरोबर निकषामध्ये बदल करण्यात आले नसल्याचे देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. अतिवृष्टीबाधितांच्या मदतीसाठी 434 कोटींच्या निधीला मंजुरी, लवकरच होणार वितरण. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी हिंगोली देखील जिल्हा पात्र पाहायला मिळत आहे. आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी 434 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार हा निधी आता लवकरच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा.
शासनाच्या योजनांचा लाभ घ्यायचा असल्यास फार्मर ID घ्यावा लागणार, कृषी विभागाचा उपक्रम, अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कृषीविषयक विविध स्वरूपातील योजनांचा तातडीने लाभ मिळावा यासाठी शेतकऱ्यांना फार्मर ID दिला जाणार आहे. त्या अनुषंगाने कृषी विभागाची धावपळ सुरू असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना या संदर्भातील प्रशिक्षण दिले जात आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या फार्मर ID तयार करून दिल्या जातील असे कृषी अधिकारी यांनी सांगितले आहे. मंजुरीनंतरही विलंब, पैशाअभावी अडचणींचा सामना, 31,000 शेतकऱ्यांना अद्याप मिळाले नाहीत 58 कोटी रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर आता मोठी बातमी पाहायला मिळत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पीक विमा काढलेल्या नुकसानग्रस्त 31,968 शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे 58 कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र अजूनही पैसे बँक खात्यावरती जमा न झाल्यामुळे आर्थिक अडचणींचा शेतकऱ्यांना सामना करावा लागत आहे. त्यामुळे ही आता पीक विम्याची रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात यावी अशी मागणी सध्या चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी करत आहेत. हवामानासंदर्भातील बातमी, किमान तापमानामध्ये वाढ, थंडी ओसरली, सध्याचे चित्र. आता जर पाहायला गेलं तर किमान तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे थंडीची लाट ओसरलेली आहे. राज्यामध्ये सध्या गारठा कमी अधिक होत असतानाच अनेक भागांमध्ये धुक्याची धुलाई पाहायला मिळत आहे. सोयाबीन खरेदी 15% ओलावा गृहीत धरूनच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. एकंदरीत जर पाहायला गेला तर राज्यामध्ये सध्या 586 केंद्रामार्फत सोयाबीन खरेदी सुरू आहे. राज्याच्या विनंतीनंतर केंद्र सरकारने 15% ओलावा असलेल्या सोयाबीनची खरेदी देखील सुरू केली आहे. मात्र जी खरेदी केंद्रे असे सोयाबीन स्वीकारणार नाही त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. मोठी बातमी, सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 61 कोटी 60 लाख रुपये निधी वाटपास मंजुरी, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी पाहायला मिळत आहे. सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता या तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता 61 कोटी 60 लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार हा निधी आता सातारा, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. ई पीक पाहणी करूनही तलाठी प्रमाणपत्राची मागणी, सोयाबीन अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाची नवीन अट. सध्या पाहायला गेलं तर कमी उत्पादनामुळे राज्य सरकारने अर्थसंकल्पामध्ये गेल्या वर्षातील खरीप हंगामाच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. मात्र ई पीक पाहणी करूनही तलाठी प्रमाणपत्राची मागणी करण्यात येत असल्यामुळे सोयाबीन अनुदान न मिळालेल्या शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाची नवीन अट पाहायला मिळत आहे. व शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.